म्हणते की काजलचे बापू आजी.
हो.
बापू न आजी.
चला, कोण आलंय शुभ्रा?
हात नाचत होती ती हिडीओ बघितला.
शुभ्रा, कोण आलंय ग?
आजी आली.
बापू आलेत का? ही काय हाय का?
हा चला. हा, तिला ओळखू येतं बापू.
आणि आजी कुठे काजलची?
काजडची आजी कुठे आहे ग?
धाव बरं.
आजी.
चिवची आजी, चिवची आजी.
कुठे ग?
चिवची आजी.
ही काय?
नीट धाव, नीट नीट धाव, नीट धाव.
दाव.
बोटाने बोटाने सरळ.
नीट सरळ अशी धावायची. कुठे आहे काजलची आजी?
चिवची आजी, चिवची.
चिवची आजी कुठे?
चिवची.
कुठे? धाव लवकर.
तिला एवढं आजी नाही.
आजी नाही एवढं. बापू कुठे आहेत ग बापू?
बापू बापू कुठे आहे?
बापू, बापूंची ओळख आहे.
चल.
बापू आठवड्यात का होईना गाठ घेऊन जात्यात.
बापू दे मग सारखं तिला हाक
होय बापू?
हो, मी येतो.
मारते.
बापू येत असतात, एक चक्कर का होईना टाकून जात
येतो येतो, हो.
मामा ते आपा बापू कुठे आहे?
असतात.
आलो आता योगा राशन करून आता जायचं या जेवून.
हो, मामांची यात्रा होती तिकडे गेलती काल, तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच.
हा हा, काल गेलो होतो.
मग घेतच जा की जीव.
तिथं केले पुरीनं आता आणि काय केलंय हो पाव.
असू द्या, बापू दरवेळेस आल्यावर जेवायचं चुकत्यात, जीवन जावा म्हणलं तरी.
असं नका. नाही जेवाय काय त्या दिवशी जेवलो की रे.
हो, काय केलं तर ती पण काय वांग्याचं भरीत,
लय दिवसात योग आला.
वांग्याचं भरीत.
भाकरी आणि चिवडा आणि पापड्यान ती तळलं होतं वाईच.
ते लय भारी लागले.
तीच लय आवडतं.
तीच आणलंय, भारी झालत वांग्याचं भरीत, ही लय छान झालत. बापूंना म्हणलं.
आणि आता कोण खात आहे दुसरं काय?
हो, कोण नाही खात.
आता लग्नाने नेहमी पोट भरली ती.
आणि उन्हातानाच आता कसं तीच खायला चवदार लागतं.
हं.
चला तर इकडं चाललंय, चहा केलता छान असा मस्तपैकी.
हा, निघालोय आता जायचं.
चहा प्यायचा चाललाय आमचं.
हो, चहा प्यायचा.
हो,
मस्तपैकी आता चहा पिऊन जायचंय.
घरी चालला काय आता?
घरी जायचं हो.
राजा.
राहा आजचे दिवस राहा की.
नाही जमत राहायला,
जा सकाळ आता.
का मग?
अडचण आहे ती. विठ्ठल महाराज तुम्हाला म्हणाय काय.
चला चालली. कोण चाललं शुभ्रा? Bye bye.
Bye bye.
<laughs> Bye bye करते. चला, थोडं मोठी आई आली. कोण गेलं शुभ्रा? कोण गेलं ग? बापू गेले. गेले का बापू? गेले. हा, मला शुभ्राला काय खायचंय बघा, व्हिडिओ काढून दे ना या इकडं बघा. तुम्हाला मी दाखवतीच आज. द्राक्ष घेतल्या शुभ्राला खाया. छान अशा बाजरीच्या भाकरी. इतकी भारी गवारीची शेंग केली ना मस्त अशी. भांडी किचन वाटा घासून पुसून झालाय. म्हणलं आजचा मेनू मटणालाही महाग सारला. अशी चमचमीत गवारीची शेंग चांगली भाजून तेल मसाला शेंगदाण्याचं कूट लसूण टाकून बनवली. शुभ्रा आमची फ्रीजमध्ये काय करती बघा. काय करती? हो, द्राक्ष धर की तुला द्राक्ष. ठू ठू ठू. तर असू द्या. शुभ्राला पोहे आणले ते मोठ्या आजीने, आहे का नाही? पोहे बाहेर नाही, आजीपाशी आपल्या बसून खा. टरबूज कापायचं म्हणती पण परत कापायचं. आणि जा बाहेर जा.
सांडतेल आजीपाशी बसून खा.
इकडे ये.
आता मी मॅगी वगैरे करणारच होती, पण तोपर्यंत पोहे आणलं. शुभ्रा खाती आता. बसा, बाय बाय कर शुभ्रा सगळ्यांना. Bye bye.
Bye bye.
उमादी हिथं इथं मोबाईल मध्ये बाय बाय. तर ती गाडीकडे बघती, कोण आले का कोण नाही. मोबाईल मध्ये बाय करायचं. नायटिंग सायकल हो.